अं, त्यांनी काय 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 कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत ते आता मी दोन तारखेला त्यांच्या हातामध्ये सगळ्या गोष्टी देणार आहे. आणि तसंच खालपर्यंत अ, कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत, कोणत्या चौकटीत काम करायचं आहे आणि अ, कसं काम करायचं आहे, काय काय गोष्टी त्या सगळ्या त्यांना लेखी स्वरूपामध्ये दिल्या जातील. तसंच एक केंद्रीय समिती म्हणून आम्ही नेमली आहे, अ, जी या प्रत्येक घटकाकडे अ, बारकाईने लक्ष ठेवेल आणि त्यांच्याशी संवाद साधेल. आणि याच्यासाठी म्हणून मी अ, पक्षाच्या नेत्यांची, अ, बाळा नांदगावकर आहेत, त्यांच्याकडे गटाध्यक्षांची जबाबदारी दिली आहे. त्या- त्याच्यानंतर नितीन सरदेसाई आहेत, त्यांच्याकडे विभागाध्यक्षपदाची जबाबदारी दिली आहे. अमित ठाकरे आहेत, त्यांच्याकडे अ, शाखाध्यक्षपदाची जबाबदारी दिली आहे. म्हणजे बरेच लोक आहेत त्याच्यामध्ये यादीमध्ये. मी तुम्हाला वरवरची फक्त सांगतोय. जसं अविनाश अभ्यंकर आहेत, अ, तुमचे संजय चित्रे आहेत, शिरीष सावंत आहेत, अ, असे बरेचसे. तसंच ठाण्याचं अ, केलेलं आहे. ठाण्यामध्ये देखील केंद्रीय समिती केलेली आहे, ज्याच्यामध्ये अविनाश जाधव एक गोष्ट बघतील, अभिजित पानसे एक गोष्ट बघतील, राजू पाटील एक गोष्ट बघतील, आमचे अ, म, बाकीचे अ, इतर जे आमचे सर्व लोक आहेत, हे वेगवेगळ्या विंग्स, गजानन काळे एक बघतील. तर अ, या प्रकारे अ, म्हणजे या बाजूनेही पक्ष बांधला जाईल आणि या बाजूनेही पक्ष बांधला जाईल, या दृष्टिकोनातही रचना करण्यात आलेली आहे. अ, बघू कसं यश येतं.
Bureau report, H N Network.